श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण कसं करायचं हे बघणार आहे. आपण केंद्रात करत असाल, घरी करत असाल, कुठे करत असाल तर कसं करायचं हे आपल्याला माहिती असावं. कसं असतं बघा, केंद्रात मंदिरांमध्ये आपल्याला सूचना दिल्या जातात. मंदिरांपेक्षा केंद्रामध्ये खूप अशा बारीक सारीक सूचना दिल्या जातात. म्हणजे आम्ही तर देतो बाई, आमच्याकडे तर केंद्र असतं, सूचना देण्याचं काम माझंच असतं तसं. म्हणजे मी एकदम बारीक सारीक प्रत्येकाला सूचना देत राहते सगळ्यांना. मला माझं इतकं लक्ष असतं, केंद्रात गेल्यानंतर पारायण सुरू व्हायच्या अगोदर पहिले बघते, उठ मी पहिले उभी राहून सगळ्यांच्या डोक्याला गंध आहे का, कुंकू आहे का ते पहिले बघते. नसेल तर लगेच मला लगेच दिसतं कोणी टिकली लावलेली, ए टिकली बदल काढा, कारण की टिकली लावून पारायण करायचं नसतं, त्याचे आपल्याला पुण्य मिळत नाही. कारण की जेव्हा आपण कुठली पण सेवा करतो तर तेव्हा आपलं जे काही ती ऊर्जा त्या पारायणातून त्या सेवेतून ऊर्जा मिळत असते ती आपल्या ह्या ब्रह्मरंध्रातून आपल्या शरीरात प्रवेश करत असते. आणि हे ब्रह्मरंध्र जे आहे आपलं, हे जर टिकलीने चिटकलेलं असलं तर आपल्याला तिथून प्रवेश बंद होतो, त्यांचा सेवा ऊर्जेचा प्रवेश बंद होतो. म्हणून आपण गंध किंवा कुंकू लावून सेवा करायला सांगत असतो. तर असं माझा केंद्रातला अनुभव खूप आहे, तुम्हाला मी सांगेल तो नंतर. आजच्या व्हिडिओमध्ये पारायण कसं करायचं, बोलता बोलता आला विषय म्हणून थोडंसं बोलले. तर असं पारायण कसं करायचं ते बघू. तर बघा, आता हे गुरुचरित्र आपण कधी पण करतो, सप्ताहामध्ये करतो, गुरुचरित्र दत्त जयंती सप्ताह असेल तेव्हा करतो, स्वामी पुण्यतिथी सप्ताह असेल तेव्हा करतो, त्यानंतर इतर वेळेला पण आपण करतो. तर आणि करायला पाहिजे गुरुचरित्र पारायण. जर तुम्ही सात गुरुचरित्र पारायण केलं तर किती पण मोठी तुमची बाधा असेल, करडी बाधा असेल, मारण असेल, जारण असेल, उच्चाटन असेल, शाप, तळतळाट, गुरु म्हणजे कुठलाही दोष असेल तुम्हाला, कुठल्याही प्रकारचा दोष, ब्रह्महत्येसारखे पातक सुद्धा या गुरुचरित्र पारायणाने निवारण होत असतात. म्हणून आपण गुरुचरित्र पारायण हे जास्तीत जास्त केलं पाहिजे, त्याच्यावर भर दिली पाहिजे. परंतु गुरुचरित्र ग्रंथ असा आहे, तो असा आहे की तो आपल्याकडनं लवकर वाचन होत नाही. कारण की वाचन होणं याच्यासाठी आपल्याला खूप पुण्य लागतं आणि तेवढी ऊर्जा आपल्यामध्ये लागते, तेवढी सेवा लागते तरच तो वाचन होतं. म्हणून माझे सांगणं आहे की आपण महिन्यातून नाही, दोन महिन्यातून, चार महिन्यातून होत नाही, गुरुचरित्र पारायण अवश्य करावं. आणि बघा तुम्ही ते जर नेहमी नेहमी केलं ना, आणि एखादा तुमचा मोठा प्रश्न असेल, खूप मोठा प्रश्न असेल, कुठल्याही सेवेने सुटत नसेल तर तुम्ही सात गुरुचरित्र पारायण करा. नाही सुटला तर मला मेसेज करा, फोन करा वाटल्यास, तो सुटतो म्हणजे सुटतोच. तर असो, आता आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण कसं करायचं ते बघू. बघा, हा आपला गुरुचरित्र ग्रंथ आहे, थोडासा उलटा दिसतो, नाही नाईलाज आहे माझा फ्रंट कॅमेराने काढते, माझ्याकडे व्हिडिओ काढायला कोणी नाहीये, त्यामुळे मला फ्रंट कॅमेराने व्हिडिओ काढावे लागते. तर असो, आता हा गुरुचरित्र ग्रंथ आहे, याच्यामध्ये बघा सर्व आपल्याला पहिल्याच पेजला दिलेला आहे.
याचे नियम दिलेले आहे, गुरुचरित्र पारायणाचे नियम दिलेले आहेत. ग्रंथ नवीन असल्यामुळे मी जास्त त्याला वाकवू शकत नाही, नाहीतर मग बायका म्हणतील मला का खराब ग्रंथ दिला. तर पहिल्याच पेजवर सगळे नियम दिलेले आहेत. हा म्हणजे त्या पहिल्या पेजवर दिलेलं आहे का कसं वाचायचं, काय वाचायचं. तर शुक्रवारी सुरुवात करावी शक्यतो असं सांगितलेलं आहे. त्यानंतर गव्हाची पोळी खावे, चार कुत्र्यांना द्यायचे, हे नियम सगळे सांगितलेले. आपण मागच्या व्हिडिओत नियम पाहिले, त्यामुळे मी आता नियम सांगण्यात वेळ नाही घालवत. आता पारायण कसं करायचं हे बघून. आता गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला आदल्या दिवशी चार कुत्र्यांना एक गायला नैवेद्य द्यायचा आहे. नियम पण आपण बघितले. पहिल्या दिवशी किती पारायण अध्याय करायचा बघा. पहिला हे ग्रंथ आहे, मोठा आहे, शक्यतो आपण सात दिवसाचंच पारायण करायचं. मला बरेच जण फोन करतात, ताई मी एका दिवसात करू का, तीन दिवसात करू का? एक दिवसात करायला आपल्याला खूप जड जातं आणि तीन दिवसात केलं तर आपल्याला त्याची फलश्रुती मिळत नाही असं म्हणतात. कारण की जर आपल्याला कुठलं काही कामासाठी संकल्पित सेवा करायची असेल एखाद्या तुमच्या कामासाठी, तर तुम्ही सात दिवसाचंच पारायण करा. आणि जर तुम्हाला फक्त सेवा म्हणून करायचं असेल किंवा वाचन म्हणून फक्त करायचं असेल तर तुम्ही तीन दिवसाचं करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. पण मग तीन दिवसाचं पारायण ते आपलं बैठक जास्त होती, तर असं आहे. त्यानंतर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे असतात. एक ते नऊ अध्याय वाचायचे, सॉरी ते पहिल्या दिवशी आपल्याला पहिला दिवस असेल का रोज असेल, पहिले आपलं पारायण सुरू करताना करण्याच्या अगोदर अं स्वामी स्तवन वाचायचं आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र आहे. त्यानंतर एक माळ गायत्री मंत्र आहे. बघा, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ गायत्री मंत्र. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष आहे. गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे. फलश्रुती नाही घ्यायची, फलश्रुती शेवटच्या दिवशी घेऊ आपण. फलश्रुती वाचन करायचं आहे, सॉरी गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे. त्यानंतर आपल्याला अध्याय पहिला सुरू करायचा आहे. तर पहिल्या दिवशी आपल्याला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहे, एक ते नऊ अध्याय वाचायचे आहे. त्यानंतर आपला पहिल्या दिवसाचं गुरुचरित्र वाचन होऊन जातं. त्यानंतर आपल्याला दिवसभरामध्ये दुर्गा सप्तशतीचे दोन, स्वामी चरित्र तीन आणि मल्हारी सप्तशती दोन, स्वामी चरित्र तीन, दुर्गा सप्तशतीचे अध्याय दोन आणि मल्हारी सप्तशतीचे अध्याय दोन हे आपल्याला वाचन करायचे. अकरा माळी जप करायचे, हे आपल्याला करायचे दिवसभरात कधी पण करा. त्यानंतर संध्याकाळी विष्णू सहस्रनाम वाचायचं. आपल्याला रोज विष्णू सहस्रनाम वाचन करावं लागतं आणि ज्यांना वाचता येत नाही त्यांनी काय करायचं, युट्यूबला विष्णू सहस्रनाम लावायचं. आपल्याकडे विष्णू सहस्रनाम असेल त्याच्याबरोबर आपल्याला जे जे शब्द वाचता येईल ते वाचायचं, त्यांच्याबरोबर वाचण्याचा प्रयत्न करायचा, हळूहळू आपल्याला येऊन जातं.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला वाचन करताना पुन्हा आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक माळ गायत्री मंत्र आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्ष. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मग अध्याय दहाव्यापासून सुरू करायचा. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचेल, दुसऱ्या दिवशी दहाव्या अध्यायापासून सुरुवात करायची. मग दहाव्या अध्यायापासून आपल्याला अं एकवीस अध्यायापर्यंत वाचन करायचं आहे. दहाव्या दहाव्या अध्यायापासून एकवीस अध्यायापर्यंत वाचन करायचंय. याच्यात सर्व दिलेलं आहे, गुरुचरित्र ग्रंथ सर्व दिलेलं आहे. पण मी बायकांना सांगते ना की ग्रंथात दिलेला आहे, ग्रंथ त्यांनी घेतलेले आहे, माझ्याकडनं ग्रंथ घेतलेला आहे, ताई तरी ताई वाचन कसं करायचं, कधी वाचायचं, कुठे वाचायचं, कुठपर्यंत वाचायचं. त्यांना म्हटलं अहो ग्रंथात सर्व दिलेलं आहे, तरी त्यांना माझ्या मुखातून ऐकायचं राहतं. तर ठीक आहे, असो. कोणाकोणाला असं वाटतं तुम्ही सांगितलं म्हणजे बरोबर असतं, असं काय असतं म्हणून ठीक आहे. तिसऱ्या झालं की वाचन दुसऱ्या दिवसाचं एक दहा ते एकवीस अध्याय वाचन झाले की पुन्हा आपल्याला मग स्वामी चरित्र पहिल्या दिवशी एक ते तीन वाचले, दुसऱ्या दिवशी मग चार ते सहा वाचायचं, स्वामी चरित्र अध्याय चार ते सहा. दुर्गा सप्तशती अध्याय पहिल्या दिवशी दोन पर्यंत वाचले, तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तीन आणि चार, मल्हारी सप्तशती तीन आणि चार असं वाचायचे अध्याय. मग ते आणि परत संध्याकाळी विष्णू सहस्रनाम आणि अकरा माळी जप दिवसभरात करायचं, असं आपल्याला करायचं आहे. तर हे सगळं आपल्याला नित्यसेवा करायची आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी बावीस ते सव्वीस अध्याय वाचायचे, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहे, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचायचे आहे, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे, सातव्या दिवशी चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे. असं आपलं गुरुचरित्र वाचन असेल. त्याच्याबरोबर नित्यसेवा स्वामी चरित्र आणि दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती त्याचे पण दोन दोन रोज अध्याय असेल. तसं आपल्या त्या गुरुचरित्र पण एक पारायण होतं, एक स्वामी चरित्र होतं, एक दुर्गा सप्तशती होतं, एक मल्हारी सप्तशती होता, असे आपले चार होता. आणि विष्णू सहस्रनाम रोज वाचन होता. आता विष्णू सहस्रनामाचं आपण फलश्रुती हे फक्त सातव्या दिवशी डायरेक्ट घ्यायची, फलश्रुती रोज घ्यायची आवश्यकता नाही. रोज फक्त स्तोत्र वाचायचं, फलश्रुती सातव्या दिवशी घ्यायची. आता हे कसं असतं बघा, आपले दोन तारखेपासून पारायण सुरू होईल आणि दत्त जयंती कधी आपली मंगळ सॉरी रविवारी पंधरा तारखेला दत्त जयंती आहे, त्यामुळे आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी फलश्रुती येईल आपल्या विष्णू सहस्रनामाची, आणि पूर्ण वाचन पण दत्त जयंतीच्या दिवशी होईल आणि सांगता दुसऱ्या दिवशी होईल. हे मात्र आपलं अं याचं पारायणाचं शेड्यूल असेल. त्यानंतर आपण बघा ते झाल्यानंतर आपण पारायण वाचून झाल्यानंतर आपण आपल्या केंद्रांमध्ये याग पण असतं, तर यागाला सुद्धा जात जा. आता हे असं काही खूप अवघड नाही. हा, आणि एक महत्वाचं राहिलं सांगायचं तर आता हे गुरुचरित्र ग्रंथामध्ये एक मला एक हसायला पण आलं होतं, पण नाही हसणार मी. हा, गुरुचरित्र ग्रंथ एकाने काय सांगितलं ताई, म्हणजे मला एक नाही बरेच दोन दोन तीन जणांनी कॉल केला. आता हे गुरुचरित्र ग्रंथ आहे ना, तर इथे भावार्थ दिलेला आहे बघा, हे लक्षात घ्या. हे बघा, अध्याय पहिल्याचा भावार्थ, प्रत्येक अध्यायाच्या अगोदर भावार्थ दिलेला आहे. भावार्थामध्ये काय सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये असं सांगितलंय की ह्या अध्यायामध्ये काय आहे, थोडक्यात त्यांनी ते सांगितलंय या अध्यायामध्ये असं असं आहे. तर तर काही जणांना काय वाटलं की हे फक्त मराठी भावार्थ हाच अध्याय आहे आणि बाकीचं तो अध्याय नाही, ते वाचायचंच नाही असं. आणि मग त्यांनी काय केलं, तेच वाचलं काही जणांनी. तर तसं नाही, ते भावार्थ पण वाचू शकता आपण, कारण की भावार्थ तुम्ही जर नवीन वाचन वाचत असाल तर तुम्ही भावार्थ वाचा, म्हणजे तुम्हाला त्या अध्यायात काय हे कळेल. पण जर तुम्ही रेग्युलर वाचत असाल तर काही आवश्यकता नाही वाचण्याची, वाचलं तर चांगलंच आहे. आणि अध्याय इथून सुरुवात होतो, अध्याय दिलेला आहे गुरुचरित्र अध्याय पहिला असं दिलेलं आहे त्याच्यामध्ये अध्याय, आणि भावार्थ मराठी भावार्थ असं दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे जे आहे ना गुरुचरित्र, हे मराठीत आहे. कोणी त्याला संस्कृत म्हणतं, संस्कृत भाषा असं नसते, हे मराठीत पूर्ण मराठीत ग्रंथ आहे, हा संस्कृत ग्रंथ नाहीये. काही जणांना असं वाटतं की ही जी आहे ना याची भाषा गुरुचरित्राची ही संस्कृत भाषा आहे. संस्कृत भाषा खूप वेगळी आहे, संस्कृत भाषा खूप वेगळी, ही मराठी टोटल मराठी भाषा आहे. आणि हे भावार्थ जे आहे ना हा आपले बोली भाषेत आहे. आणि हे जे आहे अध्याय जे आहे हे शुद्ध मराठीत आहे आणि भावार्थ जे आहे ना हे आपल्या बोली भाषेत आहे, त्याच्यामुळे आपल्याला ती बोली भाषा पटकन लक्षात येते. आणि आपल्याला असं वाटलं की एवढे छोटे छोटे अध्याय आहेत, एवढे छोटे अध्याय नाहीये त्याचे, अध्याय थोडे मोठे आहेत, छोटे मोठे असे आहेत, शंभर तरी काही काही शंभर, एकशे दहा, एकशे पाच, एक नव्वद, ऐंशी अशा ओवीचे अध्याय असतात. तर हे लक्षात घ्यायचे, मला हे सांगायचं राहून गेलेलं होतं, तर ते लक्षात घ्या सर्वांनी. भावार्थ हे जे आहे प्रत्येक अध्यायाच्या अगोदर हे त्या अध्यायात काय आहे हे सांगितलेलं आहे. पण अध्याय जिथे दिलेला आहे श्री गुरुचरित्र अध्याय पहिला, गुरु श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा, असं सगळं दिलेलं आहे. तर जिथे जिथे अध्याय दिलेला आहे तो अध्याय ते सगळं आपल्याला वाचन करायचं आहे. आणि वाचन करताना मध्येच म्हणजे अध्याय चालू असताना तुम्ही अध्याय संपल्यानंतर उठू शकता. समजा काही तुम्हाला इमर्जन्सी काम आलं, कोणी आलं तुमच्याकडे, आता आपण वाचन करतोय, कोणी मध्येच आलं, कोणी पाहुणे आले, काय आलं, तर आपण अध्याय अर्धा सोडून नाही उठायचं.
अध्याय पूर्ण वाचून मग तुम्ही उठू शकता. हे महत्वाचं होतं, हे सांगायचं राहून गेलं होतं. आता आपण स्वामी काय करतो, कोणी आलं की पटकन उठतो, बाहेर जातो, बाहेर आलं कोणी तर अध्याय पूर्ण झाल्याशिवाय उठायचं नाही, हे मात्र लक्षात घ्यायचं. अध्याय झाल्यानंतर उठू शकतात तुम्ही. काही जण म्हणतात ताई, कोणाकोणाला असं वाटतं की आजचं वाचन आहे ना, समजा उदाहरणार्थ एक ते नऊ अध्याय पहिल्या दिवसात वाचन आहे, तर एक ते नऊ अध्याय होईपर्यंत उठायचंच नाही. एका ताईने मला फोन केला की त्यांची लहान मुलगी होती, ती मला वाटतं मागच्या सप्त्याच्या वेळची असेल किंवा मध्येच आठवत नाही मला कधी होतं, परंतु एका ताईचं काय झालं बघा, म्हणून मला हे सांगणं आवर्जून वाटलं की एका ताईने काय केलं, त्यांची छोटी मुलगी होती, असेल दोन अडीच वर्षाची असेल मुलगी, आणि त्या पारायणाला बसल्या होत्या. मुलगी खेळत असेल, नंतर तिला आली असेल शी, तर तिने तिला शी आली आणि त्या वाचत होत्या, पण ती मुलीला इतकी शी आली त्या उठतच नव्हत्या. त्यांना वाटलं पूर्ण वाचन झाल्याशिवाय उठायचंच नाही. त्याने तिला थांब थांब केलं, पण मग किती वेळ मुलगी किती वेळ खाणार थांबणार ना, तर मग तिला थांब थांब केलं आणि ते पूर्ण वाचत बसल्या. मग शेवटी त्यांना उठावंच लागलं, नाईलाजाने तिने मला वाटतं केली वगैरे असेल, आता इतकं होत नाही, मग त्यांना उठावं लागलं. तर मग त्यांनी नंतर मला कॉल केला आणि त्या रडायला लागल्या, म्हणे ताई मला उठावं लागलो, म्हणे माझं पारायण खंड झालं का, माझ्याकडनं असं झालं का, का झालं असं तसं. तर असं नसतं ताई, म्हटलं तसं काही नाही, अध्याय वाचून झाल्यावर उठू शकतात. आणि आता तुमची लहान मुलगी आहे तर तुमच्याकडे नाही तर तुम्हाला नाईलाज आहे, तर तसं काही हे नाही म्हटलं, तसं काही मनाला लावून घेऊ नका. तर असं काही नाही की आपण एकदा वाचायला बसलो की उठूच शकत नाही, किंवा नाही तर असं पण नाही सारखं सारखं उठायचं. पण आता आपल्याकडे लहान मूल आहे, आपल्याला आता पर्यायच नाहीये, तर आपल्याकडे कोणी बघायला नाही, तर आपल्याला उठावं लागलं तर उठवू शकतो, असं काही नाही. तर ही गोष्ट लक्षात घ्या की अध्याय संपेपर्यंत नाही, अध्याय पूर्ण वाचून होईपर्यंत नाही उठायचं, अध्याय वाचून झाल्यानंतर आपण उठू शकतात, पण गरज खूपच इमर्जन्सी असेल तरच, असं नाही तर तुम्ही सारखे सारखे उठू नका. तर असं आपल्या गुरुचरित्र पारायण वाचनाची पद्धत आहे, तर ह्यानुसार पारायण वाचन करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आता मला ते पण कॉल येत आहे की ताई दत्त जयंती कधी साजरी करायची, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.